हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे आहे तन्वीच्या बोरणांचं आणि संक्रांत स्पेशल हळदी कुंकूचं व्लॉग आहे. हा गावी शूट केलेला व्हिडिओ आहे, त्याच्यामुळे आधी हा शूट केलेला व्हिडिओ मी अपलोड करत आहे. अजून बाकीचे पण डेली रुटीन गावचं ते पण शेअर करायचं आहे. रथसप्तमीचा ब्लॉग आहे, ट्रॅव्हलिंगचा आहे, अजून काही काही गोष्टी आम्ही केल्या त्या सगळ्या गोष्टींचा पण ब्लॉग येणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
आजकालची काय झालं?
गळ्यातलं घातलंस का?
घातलं की. ते बरोबर धरा.
एक चार पाच बायका आल्या तर हे करून घे, सांगायला कसं करायचं.
मी तर पहिल्यांदाच बघ.
नाही, आमच्या अक्षय.
किती वर्ष झाली आता करताय?
तिसरं वर्ष आहे.
गॅस बंद कुणी केला गं?
बघू. नाही, असं ऐकू नाही.
आम्हीच केलंय.
वाटतं ह्यालाच माहिती आहे 5 वर्ष.
जा बा, बस जा, जा.
तिकडून तिकडून.
पडेल त्याच्या कशात तरी.
नाही जात.
तिला बस. तो जागा केली आहे पप्पांनी. बस जाऊ पाठ.
पाठव बस पाठव.
ती जायना म्हणूनच ती घाबरते.
हा,
मी बसू का इथं बाजूला? तू इथं बस पाठ. हा, तू बस, मी इथं बसते, हा.
बसा.
राहू.
नाही, तिच्या आईला.
थांब एक.
मला नाम वाढते. बारीक बारीक लावायला, मोठं लावायचं नाही.
लावून घेतलंय पण.
मग.
साखर चारा म्हणजे बाबा बसेल. तिला साखरच लय वेळ.
हं.
ते गोड चारत जाऊ नको.
नाही, गोड नाही खात जास्त.
आता आज वावळायचं नाही कशाने.
साखरेचं वेळ तिखटाचंच असतंय तिला जेवणाचं.
वावळा तुम्ही दोघी.
काय आहे तुझं?
तिकडे वर बघ, वर बघ बाळा.
पप्पाकडे बघ, पप्पा.
इकडे पप्पाकडे बघ, फोटो काढते ना पप्पा. हा, तसं साखर.
नावापासून येतंय.
पोरगी ती घाबरते.
तर इथं सगळ्यांनी चिकूचं औक्षण करून घेतलेलं होतं आणि चिकू थोडी घाबरत होती, कारण आज भरपूर साऱ्या बायका हळदी कुंकाला आल्या होत्या, तर थोडीशी ती नर्वस होती. पण काय नाही, नंतर ती ॲडजस्ट झाली आणि त्याच्यानंतर सगळ्यांनी एक एक करून तिचं औक्षण करून घेतलं. नंतर हळदी कुंकूचा कार्यक्रम वगैरे पण होता. हळदी कुंकूसाठी स्पेशल rangoli पण आम्ही काढलेली होती आणि त्याच्यानंतर डेकोरेशन पण थोडंसं करून घेतलेलं होतं. आणि आज मस्त असे उखाणे वगैरे पण घेणार होते सगळेजण. हळदी कुंकाला खूप छान मजा येते, त्याच्यामुळे आम्ही इथं गावालाच हळदी कुंकू केलं होतं, कारण गावाला खूप साऱ्या बायका असतात. मुंबईमध्ये कसं जास्त ओळखीचं कोणी नसल्यामुळे खूपशी अशी मजा वगैरे येत नाही. त्याच्यामुळे ह्या वर्षी आम्ही देवदर्शनासाठी गावी गेलो होतो, तर म्हटलं चला चिकूचं पण bornhan पण होईल आणि हळदी कुंकू पण होईल, म्हणून इथं आम्ही वाण वगैरे पण आणलेले होते बायकांना देण्यासाठी. तर चिकून इथं जी हलव्याची ज्वेलरी वेअर केलेली आहे ती सुद्धा मी घरीच बनवलेली आहे. त्याचा पण लॉंग व्हिडिओ येणार आहे, तर त्याच्या आधी मी हा व्हिडिओ अपलोड करत आहे.
नको राहू दे.
तिळगुळ वाटायचे.
ए राहू दे.
झाले का?
पाच
पाच जणींनी घाला. डोक्यावर धरा की. मग अगं काय? त्यातलं झाडा.
घ्या, घ्या, घ्या.
पोरांनो.
फक्त पाय देऊ नका, एका साईडला घ्या.
भिली तरी ती खाली गेली, निघालं बांधलं.
मग ते हातातलं सोडलंय का?
ए की बा, घे ना चॉकलेट.
घे.
हे जरा पोरांनो, घ्या, वाटून घ्या, वाटून घ्या सगळ्यांना.
पोरासनी द्या.
आता आम्ही गोळा करून देतो हे घ्या. तुम्ही राहू दे गोळा.
घ्या वाटून सगळ्यासनी. आई चांगलं नवीनच सत्र हातात.
की घे म्हणतीया. कॅडबरी राहिली. तिला दिसली इतक्यात.
त्यातनं कॅडबरी.
वाईस दिसलं ती काढली, ही का आहे म्हणतीया. ही राहिलंय मला
मी म्हणलं की कॅडबरी कुठं आहे, तर हिने हुडकून काढली तू कुठं तरी.
उखाणा घ्या.
तिला वाईस काढलं दिसला.
हळदी कुंकू आहे ना सगळ्यांचं, उखाणा घ्या एक एक.
आम्हाला नाही बाई येत.
नाही येतो की तुम्ही आवडत आम्हाला नाही यायला पाहिजे, तुम्हाला येणार की.
ती लागली तोंडावर बघायला.
लवकर लवकर घ्या, सगळ्यांचा नंबर आहे ती. लवकर.
घे बाया घे.
घ्या लवकर.
या बायका आहेत का नाही पहिल्या ह्यांना येते बघा, लय लांबडी लांबडी यांची नाव ऐकतो, लय छान छान घेते त्या या.
ए बाई, मला येत नाही.
कोमलताय.
नाव
शरू उठू नको.
आम्ही असंच केलं, आम्ही असंच केलं ते.
झालं पप्पा,
हम्म.
उठायचं मला.
घ्या पटपट.
जा तिकडे पुढं सरक तसं.
आधी तू घे.
मी घेणार की, मग तुम्ही पण घ्या ना सगळे. शरू, दे ना आणून ते एक एक. मला ये ना.
ऐकलं तुम्ही केला चढ बेंद्राचा पुस्ती बैल आली पंचमी पैल पंचमीची निवाळी डाळ आली घटाची माळ घटाच्या माळाला देती गाठी शिलंगणाने केली दाटी शिलंगणाचं घेती सोनं दिवाळी बाईने केलं येणं दिवाळीचा घेती दिवा संक्रांत घेती धावा संक्रांतीचं घेती सुगाड आली मागे पुणे दुगाड पुनवीची घेती लुंबी शिमगा घेतोय झोपी शिमग्याची लागती पोळी शिपण्यान दिली हाळी शिपण्याचा शिपती रंग आला पाडवा जाबरदंग पाडव्याची उगाडती गुढी आकिती बाईनं मारली उडी आकितीचा पुस्तिक करा मुगटरावांचं नाव घेते आकाडी बारशी पत्र दम धरा गाडी बैल तयार करा जाव पंढरपुरा.
सगळ्यांचं एकानेच घेतलं वाटतं. ठीक.
कालवा आहे?
बसा जरा 5 मिनिटं सगळ्यांना.
बसा की.
तुम्ही घ्या की, तुम्ही घ्या.
घेणार आई, घेणार घ्यायचं.
ए बाहेर ये, बाहेर ये. नाही ऐकलं आम्ही.
नाही बाई, इथे की
अगं बस की, आमच्या नवऱ्याचं नावच नाही ऐकाय.
ऐकायचं ऐकायचं म्हणा.
बोलू का?
नाव आहे, नाव आहे का नाही?
काढा फोटो वाईट बायकांचे.
कशाला गडीचा?
काय बाद झालं, असू दे की.
ती काढा की वाईट, सोडा की वाईट.
उद्या अमोलला तिकडे दिसतंय बघा.
त्यांचं त्यांचं
बंगला बंगल्याला हात उचलून जाते आठ गिरसाळीचा भात, भातासारखं रूप, रूपासारखं तूप, तुपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला येडा, चंद्रभागेत पाच नावा काय फलटणची हवा, विण्याला तीन तारा, अडकी त्याला भुंगार बारा, पानं खाते ती करा करा जाते ती कळावतनीच्या घरा, कळावतनीच्या घरी हत्ती, हत्तीला कॅस, धीर माझं रामदास, धीर हाय म्हणली पाया मी पडली, दारीवचं रोपडं उजेड पडला चौकडं, समोर होती दिवळी त्यात होता पानाचा इडा, तानाजीचा आणि माझा देवा जाऊ दे जन्माला जोडा.
तुम्ही कोणाचा बाथरूम?
इथं आई, आई, इथं नाव घ्यायचं, या इथं.
ए आई या, ए या पुढे पुढे, आगा पुढे या.
बोला.
महादेवाच्या पिंडीला बेल घालते वाकून.
तीच येतंय का तुला?
चारतारांचा काय मला मान राखून जाऊ दे आता, झालं ना दोन शब्दात आपलं, मला नाही ती नाव येत. घ्या घ्या लवकर घ्या.
की बाया.
आता उद्या उद्या म्हणे लय दिवस नवऱ्याला नाही बघितलं, आता कुठं शोधू? हा मग म्हणलं कुठं शोधू?
आता डोक्याला लावू.
मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, मकर संक्रांतीला केली तिळाची पोळी, ओंकारावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी.
नाव गेलो का नाही तर इथं पावटं पडली ती.
टाकव्याने गुळ, शंकररावांचे नाव घेते हळदी कुंकू देऊन, हळदी तिळगुळ. हा.
उमलली कळी झाले फुल, दरवळला वास, प्रफुल्लरावांच्या संसाराला यश येईल हमखास.
छान. द्यायचं की बाळा खोलून. कोणी दिलं तुला? ह्या काकीने दिलं. कुठली प्रियंका काकी नाही ती, नीलम काकी.
होय.
त्यातून चॉकलेट.
काय नाही तुला. जा.
हो, घातले घातले.
दीदी बघ. असू दे असू दे, जास्त दाखवू नकोस.
उखाणा घ्या, चला. हळदी कुंकू आहे, हळदी कुंकाला उखाणा असतो. चला.
हळदी कुंकूचा कार्यक्रम झाल्यानंतर सगळ्यांनी खूप छान उखाणे पण घेतलेले होते, तुम्ही ऐकले असतील. त्याच्यानंतर इथं आम्ही छोटंसं डेकोरेशन केलेलं होतं, तर सगळ्यांनी आम्ही फोटो वगैरे पण काढून घेतले आणि मस्त असे व्हिडिओ पण शूट केले होते. त्याच्यानंतर खूप वेळ झाला होता, मग आम्हाला जेवण वगैरे पण बनवायचं बाकी होतं, तर तेही बनवायला घेतलेलं होतं. कारण कुठलाही फंक्शन असला की खूप घाई होते. तर आज आम्हाला रांगोळी काढण्यापासून ते डेकोरेशनपासून सगळ्या गोष्टी करायच्या होत्या, म्हणून जेवण बनवायला थोडंसं लेट झालेला होता. मग त्याच्यानंतर थोडं चिकू बरोबर व्हिडिओ काढून घेतली.
चॉकलेट तू खाल्लं? कुणी खाल्लं? दीदीने दिलं होतं.
ते खोलू दे नाही, खोलू दे नाही, परत परत.
त्याच्यानंतर सगळा कार्यक्रम उरकून घेतला आणि इथं आम्ही स्वयंपाकाला लागलेलो होतो. तर खूप धावपळ झालेली होती आमची आज दिवसभर, कारण आम्ही आदल्या दिवशी देवदर्शनाला पण गेलो होतो. तर तिकडून पण यायला आम्हाला खूप लेट झाला होता आणि नंतर सकाळपासून आमची खूप धावपळ चालू होती, कारण डेकोरेशन वगैरे पण सगळं करायचं होतं, रांगोळी काढायची होती. त्याच्यानंतर साडी वगैरे चेंज करून राहिलेलं पण जेवण वगैरे बनवून घेतलेलं होतं. तर मस्त असं जेवण झालेलं होतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.